अध्यात्म म्हणजे संन्यास घेणं म्हणजे अध्यात्म नाही आहे, किंवा अध्यात्म करायचं म्हणजे लगेच तुम्हाला संन्यासच घेतला पाहिजे किंवा लगेच तुम्ही सगळे घरदार सोडून तुम्ही निघून गेले पाहिजे ना, असं नाही आहे.
अच्छा. हं, हं.
कदाचित काही तरुणांचा असा विचार आहे की अध्यात्म म्हणजे आपल्याला घर सोडावं लागेल.
हं. या सगळ्या समाजाकडे आपण जेव्हा बघतो, तरुणाईसाठी अध्यात्म का महत्त्वाचं आहे? सध्या एक स्पिरिच्युअलिटी वगैरे हे ते शब्द जरा बरेच ट्रेंडिंगला आहे, सरळ सरळ जर बोलायचं झालं तर.
बरोबर.
तर का महत्त्वाचं आहे अध्यात्म तरुण पिढीसाठी खास करून?
तरुण पिढीसाठी अध्यात्म हे महत्त्वाचं आहेच आणि अध्यात्मासाठी आपली भारतीय संस्कृती ही पहिल्या क्रमांकावर आहे.
बरोबर. हां.
परंतु झालं कसं, जोपर्यंत एखादी गोष्ट विदेशातून परदेशातून येत नाही तोपर्यंत आपला तरुण आजचा ती आत्मसात करत नाही.
हं, हं. कळत नाही आहे.
आपल्याकडे ध्यानधारणा नव्हत्या का? होत्या ना.
होतं.
आपल्याकडे ज्यावेळेस तेच मेडिटेशन म्हणून तिकडून आलं की प्रत्येकजण ते आत्मसात करू लागला.
बरोबर.
आपल्याकडे ध्यान होता, आपल्याकडे योग होते, आपल्याकडे साधना होत्या, आपल्याकडं संस्कार होते, परंतु जोपर्यंत तिकडून येत नाही तोपर्यंत आजचा तरुण ते आत्मसात करत नाही. मी देखील एक तरुण साधक आहे, एक त्या मार्गावरचा वाटसरू आहे. प्रत्येक वासनिक, प्रत्येक तरुण देखील त्याच मार्गावरचा आहे आणि एक आपण सहकारी आहोत किंवा एका रस्त्याने चालणारे आपण वाटसरू आहोत, म्हणून मी हे तुमच्यासोबत हितगुज साधतोय. मी काही कोणी मी एक विद्वान झालो किंवा मी त्यात खूप शिकलो किंवा मी खूप मोठा आहे असं काही नाही आहे. एक मित्र ज्यावेळेस आपल्या एका मित्राला समजावून सांगत असतो की बाबा ही गोष्ट गरजेची आहे, त्या माध्यमातून त्या विचारातून मी सांगतोय, त्या अर्थाने प्रेक्षकांनी ती घ्यावी अशी माझी पुन्हा एकदा एक विनंती राहील.
हं, हं, हं.
<laughs> कारण एक मित्र आहे, मित्र नात्याने आपण बोलतो आहोत, पदप्रतिष्ठा आहेच, परंतु जोपर्यंत आपण खांद्यावरती हात टाकत नाही तोपर्यंत मित्राला ती गोष्ट पटत नाही आणि पटल्याशिवाय ती कृतीत येत नाही.
बरोबर आहे. हं, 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 हं. पडत नाही.
तरुणांना अध्यात्म खूप खूप महत्त्वाचं आहे. अध्यात्म म्हणजे काय, तर अध्यात्म म्हणजे संन्यास घेणं म्हणजे अध्यात्म नाही आहे, किंवा अध्यात्म करायचं म्हणजे लगेच तुम्हाला संन्यासच घेतला पाहिजे किंवा लगेच तुम्ही सगळे घरदार सोडून तुम्ही निघून गेले पाहिजे ना, असं नाही आहे.
अच्छा. हं, हं.
कदाचित काही तरुणांचा असा विचार आहे की अध्यात्म म्हणजे आपल्याला घर सोडावं लागेल, आपल्याला आपल्या नातेवाईकांना सोडावं लागेल, तर नक्कीच नाही.
हं.
अध्यात्म म्हणजे आपल्या मनाला एक ऊर्जा देण्याचं स्थान आहे.
अच्छा. हां, बरोबर.
अध्यात्म म्हणजे आपल्या मनाला योग्य रस्ता दाखवण्याचं स्थान आहे. आपलं तरुण आहे किंवा आपला तरुण वर्ग हा गतिमान आहे.
हं, हं, हं.
गतीला केव्हा महत्त्व आहे? ज्यावेळेस ती योग्य दिशेने असेल.
बरोबर.
आपलं जे वाहन आहे आपण हायवेने चालवतो, ज्यावेळेस वळण येतं त्यावेळेस आपल्याला वेग कमी करावा लागणार आहे.
करावा लागतो.
जर वेग कमी केला नाही, गती आहे पण वेग जर कमी केला नाही तर आपला ॲक्सिडेंट होणार, अपघात होणार आणि त्यात आपलं नुकसान होणार.
हं, हं.
तसं आहे, तरुणाईने जर अध्यात्माची जर जोड घेतली तर ह्या गतीला योग्य दिशा भेटणार आहे. वळण आल्यानंतर कसं वळायचं हे आपल्याला अध्यात्म शिकवतं.
बरोबर.
नक्कीच वळण बिंदू आल्यानंतर आपण हातबल होऊन जातो, आपण घाबरून जातो. आपल्या जीवनात बरेचसे वळण बिंदू, ज्याला आपण टर्निंग पॉईंट म्हणतो, प्रत्येकाच्या जीवनात हे टर्निंग पॉईंट येतात आणि आपण एक तर विशिष्ट गतीमध्ये असतो आणि अचानक आपल्याला वळण दिसतं.
हं, हं, हं. हं.
वळण दिसलं का आपण घाबरून जातो, आपण अस्थिर होऊन जातो की आता एकदम तर वेग कमी करू शकत नाही, आणि वेग कमी करणे तर अपघात होणार हे आपल्याला समोर दिसतं की आता आपण पलीकडे जाणार.
बरोबर. करू शकत नाही. दिसतंय.
अध्यात्म काय करतं, अशा परिस्थितीत स्वतःवर कंट्रोल कसं करायचं किंवा आपला वेग मर्यादित कसा आणायचा.
हं, हं.
अध्यात्म हा एक ब्रेक आहे. आपल्या गतिमान जीवनाला योग्य वेळी योग्य ठिकाणी हा ब्रेक लावला जातो आणि तो ब्रेक आपल्या वेगाला मर्यादित करून योग्य दिशेला वळवून घेऊन जातो.
म्हणतो.
त्याच्यामुळे आपला जो जीवन प्रवास आहे, अध्यात्म तरुणाई खूप गतिमान आहे, एक प्रचंड ऊर्जावान आहे, परंतु सोबत जर अध्यात्म असेल तर ती ऊर्जा योग्य दिशेला वळेल आणि योग्य दिशेला वळल्यानंतर आपला अपघात होणार नाही आणि आपण आपल्या ध्येयापर्यंत, आपला जो प्रवास ठरवलेला आहे आपण तिथपर्यंत पोहोचू.
बरोबर. योग्य दिशेने होत.
म्हणून अध्यात्म हे तरुणांना खूप महत्त्वाचं असं मला वाटतं.
बरोबर. आणि मीच ॲक्च्युली वर्षभरापासून डाऊनफॉलचा खूप अनुभव घेतोय. याच काळामध्ये जर मला जर खरंच जर कोणी तारलं असेल तर ते अध्यात्मानेच एका हाताने खरंच तारलं. मनात काय काय विचारून जायचे मी सांगू शकत नाही आता, <laughs> पॉडकास्टमध्ये आहे.
बरोबर
परंतु एक घरचं वातावरण धार्मिक आहे ॲक्च्युली, आणि कंटिन्युअसली नामस्मरण करत राहा, हे करत राहा, ते करत राहा, जे मनामध्ये जे येणारे विचार होते ना ते मला वाटतं या नामस्मरणा वगैरेमुळे असेल, अध्यात्माची जी काही जोड होती पाठीशी त्यामुळेच कदाचित ते तरल्या गेलं असेल.
बरोबर बरोबर.
म्हणूनच आपण जे म्हणाला आता की <laughs> तरुणाई गतिमान आहे, पण मग ब्रेक हा जो आहे तो अध्यात्म आहे खरोखर.
आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात, अपयश प्रत्येकाच्या वाट्याला आहे, मग तो प्रापंचिक असो आध्यात्मिक असो.
बरोबर. हम्म, हम्म.
अपयश येणं म्हणजे काय होतं की आपल्या माइंडसेटमध्ये, आपल्या डोक्यामध्ये एक ठरलेलं असतं की मी इतक्या दिवसात हे हे करणार, आणि ते तितक्या दिवसात नाही झालं की आपण खचून जातो.
हम्म, हम्म. बरोबर. हां, राईट राईट.
आपण खचून जातो की अरे आपण तर टार्गेट इतक्या दिवसाचं ठेवलं होतं, आता ते झालं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जेवढं काही आपण 90% आलेलो असतो ते तिथे सोडून देतो. मग 10% आपलं 90% वायाला जातं.
बरोबर. बरोबर. हम्म.
मी थोडंसं पाठीमागे जाईल. आजची तरुणाई ज्यावेळेस अशी वेळ येते, ज्यावेळेस खचून जाण्याची किंवा घरामध्ये भांडण होतं किंवा शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा इतर ठिकाणी मित्रांसोबत काही वाद होतात, अशा वेळेस कुठं जायचं हे आजच्या तरुणाईला कदाचित माहिती नाही आहे.
हम्म. हम्म. हां, बरोबर आहे.
माहिती नसल्यामुळे तो रस्ता चुकतो. परंतु तेच आपल्या आजी आजोबा हे देखील या प्रसंगातून गेलेले आहेत, आपले आई वडील हे देखील या प्रसंगातून गेलेले, पण अशा प्रसंगात ते कुठं जात होते?
हम्म. प्रसंग बरोबर आहे.
तर अशा प्रसंगांमध्ये ते मठ मंदिरांमध्ये जात होते.
आपल्या आश्रम संस्थेतला म्हणजे खूप साऱ्या आठवणी आहेत, त्यापैकी ही एक आठवण मला बऱ्याच जणांकडून ऐकायला भेटली. घरी काय वडिलांसोबत वाद झाले, आईसोबत वाद झाले का मी यायचो कैवल्यवासी आचार्यश्री बाबाजींच्या जवळ थांबायचो. बाबाजी मला स्वतःच्या खोलीत थांबून घ्यायचे.
बापरे!
मी महिना महिना, 6-6 महिने, 15 दिवस इथे येऊन थांबलेलो आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी मला आठवणी सांगितल्या. त्यावेळेस लक्षात आलं की आपल्या ज्येष्ठांना देखील ह्या प्रसंगासमोर आलेले आहेत, परंतु त्यांनी दिशा काय निवडली, त्यांनी मंदिर निवडलं, त्यांनी मठ निवडला, त्यांनी देवाचं स्थान निवडलं, तिथे जाऊन विधी करणं निवडलं.
हां. बरोबर.
ते केल्यामुळं परमेश्वराची सहाय्यता झाली.
हो, बरोबर.
सोबतच योग्य ठिकाण निवडल्यामुळे आपल्यासोबत काही अनुचित प्रकार घडणार नाही.
हं.
100% झालं की घडणारच नाही.
घडणारच नाही. बरोबर.
तिथं गेला म्हणजे तुम्ही पूर्णपणे मठ मंदिर संतांच्या सहवासामध्ये पूर्णपणे सुरक्षित असता, पूर्ण सुरक्षित असता.
ते सात्विक वातावरण वगैरे ते सगळं काही बरोबर आहे.
तुम्ही तेवढ्या काळापुरता तुमची जागा बदलली, तुमची दिशा बदलली की तुम्ही तरले. पण आज तरुणाई थोडीशी रस्ता चुकते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हं, हं. नाही, आम्ही काय करतो, असं काही जर घडलं ना, डोकं शांत करायचं, मोबाईल हातामध्ये घेतो, एखादं ते ॲप्लिकेशन वगैरे ओपन करतो, स्क्रोलिंग, स्क्रोलिंग, स्क्रोलिंग. मग एखादं येतं की असं याने असं केलं ना, तू तसं करायला पाहिजे होतं. दुसरा व्हिडिओ असं केला, अरे नाही तसं करायला पाहिजे होतं. या विचारामध्ये माणूस पूर्णपणे गोंधळून जातो ॲक्च्युली.
बरोबर आहे,
कारण की ते अल्गोरिदम वगैरे जे आहे ना, ते तसंच आहे पूर्ण.
बरोबर.
आपण जे बघत गेलो ते तसं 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 तर येत राहतं. परंतु जे आपण सांगितलं की या वेळ काळामध्ये आपण मठ मंदिर वगैरे किंवा अध्यात्म जवळ केलं पाहिजे.
नक्कीच अध्यात्माजवळ जा, मठ मंदिराजवळ जा. आपल्या ज्येष्ठ जे काही आपल्या परिवारातले आपले आजी असतील, आजोबा असतील किंवा आपल्या गावातले एखादा वयस्कर माणूस असेल, ज्येष्ठ आहेत, वयस्कर आहेत, 80, 85, 90 वय, त्यांच्याजवळ जाऊन बसा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नक्कीच तुम्हाला तिथं शांतता भेटेल आणि तेवढ्या टप्प्यात
शांतता भेटेल. त्या काळापुरता हां, आपण नक्कीच तरुण जाऊ.
ती मदत करेल तुम्हाला. म्हणजे प्रत्येक तरुणाला त्याने मंदिर निवडावं. कारण मी हा मुद्दा का घेतला, मला एका आजोबांकडून हा प्रसंग ऐकायला भेटला की असंच घरी वाद झाले आणि मी आश्रममध्ये आलो.
हम्म, हम्म.
6 महिने मला बाबांनी सांभाळलं.
सांभाळ 6 महिने.
6 महिने कशाला म्हणतात, 6 महिने ते इथं होते.
बापरे!
वडिलांनी देखील चौकशी कसली केली नाही, काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग बाबांनी त्यांना सांगितलं की आता तू घरी जा, शांतपणे राहा आणि तुझं तू कर्तव्य सांभाळ.
सांभाळ. बापरे!
म्हणजे अध्यात्म एवढं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे.
गरजेचं आहे.